नमस्कार मंडळी, मी विक्रांत गुरव शिवस्वराज्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. तर आजचा जो आपला ट्रेक असणार आहे तो आहे किल्ले आशेरीगड. तर माझ्या पाठीमागे बघताय, सध्या आता तर तो दिसत नाही आहे. तर आपण किल्ल्यावरती जाऊ आणि या किल्ल्याचा थोडाफार इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तर चला ट्रेकला सुरुवात करू. बरं झाला काय? हां, तर म्हणजे जस्ट आता आपण गावामध्ये एंटर झालो. या गावातून किल्ल्याच्या खाली बेस्ट विलेज लागत. तिकडून आता आपल्याला जायचं किल्ल्याच्या वर. गाव ह्या ठिकाणी दोन वाटे आहेत आपल्याकडे. काय आहे आता आपल्याला पाचच्या बाजूने जायचं आहे, तिकडे जाऊ आता आपण. किल्ला तर आता काही दिसत नाही, पूर्ण धुक्याने भरलेला आहे. वरती गेल्याशिवाय समजणार नाही आपल्याला. गावामध्ये अशा जास्त दुकान. तर मंडळी तिकडे आल्यावरती आपल्या दोन वाटा लागतील. त्या ठिकाणी दुकान आहे, तो तुम्हाला काय पाहिजे असेल तर घेऊ शकता. आणि या वाटेने आता आपल्याला पुढे जायचं आहे. तिथे महाराष्ट्र शासनाचा बोर्ड आहे आणि आता आपण तिकडनं जाऊ. तर म्हणजे आता आपण गावाच्या आतमध्ये आलो आहोत. सॉरी, गावाच्या पुढे चाललो आहोत. गाव क्रॉस केल्यानंतर हे जंगल, त्या जंगलातून आपल्याला पुढे जायचं.
आता तरी जवळजवळ आपल्याला एक एक दीड तास तरी लागेल वर चढायला. आपण लवकर जाण्याचा प्रयत्न करू. मंडळी, क्रिकेटचा आपला ग्राउंड होईल एवढा मोठा मैदान आहे पाठी, मस्त जागा आहे. सो एकदा तुम्ही नक्की भेट द्या इकडे. तुम्हाला वरती पण दाखवतो काय काय. मागच्या वेळेस आम्ही आलो होतो, पूर्ण गड नाही फिरलो, स्वतः पूर्ण बघू, ट्राय कर बघू. यामध्ये मासे सुद्धा आहेत छोटे छोटे. मस्त इथे छोटं धरण बांधतंय, पाणी अडवण्यासाठी. पाऊस जवळजवळ बरेच दिवस पडलाच नाही. इकडे बोर्ड लावले, बोर्ड. तर म्हणजे या ठिकाणी आपल्याला दगडी वाटा बघायला मिळतात आणि या ठिकाणी बसण्यासाठी जागा वगैरे आहे आणि सुंदरतेचं सुंदरतेचं प्रतीक बघा. नसेल ह्यात तरी टाकलं. बिअरचे कॅन वगैरे खूप सारे. हे सर्व करण्याचा मेहरबानी नाही करत. गड किल्ल्यावर तर या ठिकाणी सर्वत्र कचराच आहे. आणि तो जो वरती आहे तो आपला गड दिसत असेल ते तिथे टोक दिसत आपल्याला इथपर्यंत जायचं आहे. खूप मोठं आहे. इथं रेस्ट करू आपण थोडा वेळ.
हा मंडळी, आता आपण आहोत किल्ल्याच्या सेकंड स्टेपमध्ये. तर या ठिकाणी हा आपल्यासोबत आला होता, तर त्याला सुद्धा वरती घेऊन जाऊ. आणि प्लॅस्टिकचे बॉटल्स वगैरे या ठिकाणी चौतरा बांधला आहे, त्यामध्ये टाकलं जातं. तो आता इकडे थोडीफार वाट लागलेली आहे आणि या ठिकाणी बोर्ड लावला गेला आहे गडावर कोणती कोणती झाडं उपलब्ध आहेत त्यासाठी. आणि गडावर दारू पिण्यास सक्त मनाई आहे आणि असलीच पाहिजे. तर काही लोकांनी तिकडचे जे मेन मेन पॉईंट आहेत ते घालवण्याचा प्रयत्न केला आहे. मूर्खपणाचा पण असं भेटलेलं कधी तेवढं बा. तो आता आपण वरती जाऊ त्या पुढच्या वाटेने. तर म्हणजे इकडे आपल्याला एक देवस्थान बघायला भेटतं. तर हे जे देवस्थान आहे याला वाघे देव असं म्हटलं जातं. यावर काही शिल्प आहेत, सूर्य, चंद्र आणि वाघ. तर इथल्या गावकऱ्यांचं हे देवस्थान आहे. या ठिकाणी हार वगैरे पूजा केली जाते. तर मंडळी, गडावर पाहण्यासाठी ही एक जी गुफा आहे ती आहे आपल्यासमोर.
पाय संकेत हे गुळगुळीत
बघूया तुझ्या आत का पूर्णपणे अंधार आहे. तर हिच्या आत जाऊन बघूया, बघूया का जाऊन? तर म्हणजे ही जी गुफा आहे ती पुढे पूर्णपणे बंद झालेली आहे. पुढपर्यंत असते तर आपण गेलो असतो. सो ह्याच्या पुढे रस्ताच नाही जाण्यासारखा, इथपर्यंतच आहे. तर हिचं काम काय आहे ते काय अजून ठाऊक नाही. म्हणजे गडावरती या कातलामध्ये कोरलेल्या कोरीव पायऱ्या आहेत, त्या बघू शकता. त्याच्यावरून आपण वरती जाऊ. खूप छोट्या आहेत, त्यामुळे आपल्याला इकडून सांभाळून जावं लागेल.
पाय घसरण्याची शक्यता जा-, जास्त आहे इकडे. पाणी होतं तर हे मला वाटतं हे बांबू टाईप ठोकण्यासाठी असावे कदाचित, खड्डा टाईप सारखे खणून ठेवलेले. चुकून जरी बॅलन्स केला तर डायरेक्ट खाली. तर म्हणजे माझ्या पाचचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. आणि या ठिकाणी आपल्याला लोखंडी पायऱ्या भेटतात, इकडूनच आपल्याला वरती जायचं आहे. सो आता जो हा कातळ आहे तो पाझरला आहे सर्वत्र, पावसाचे दिवस आहे. तर म्हणजे कोणत्याही किल्ल्यावरती याल तर आपल्याकडून काही इतर गोष्टी होणार नाही याची काळजी घ्या. तर मागच्या आपल्या वसई किल्ल्यावरती देखील आपण गेलेलो, त्यावर सुद्धा ही अशीच अवस्था होती. यावर देखील काही ना काही लिहिलं गेलेलंच आहे. आपले नाव लिहून काय भेटतं तेच कळत नाही. इकडे नाव लिहिलेले कशासाठी काय, तसं काय तीर मारलाय मोठा गडावर येऊन. हे सर्व गोष्टी करणं टाळ. तर चला आपण वरती जाऊ. आणि मला वाटतं ते गडाचा बुरुज दिसतोय वरच्या बाजूने, तिकडेच तर आपण जाऊ आणि बघू ते काय काय भेटतं आपल्याला. तर म्हणजे ह्या अगोदर या गडावर ह्या इकडे तर म्हणजे या ठिकाणी पहिले दगडी पायऱ्या बसवल्या होत्या, म्हणजे आधीपासूनच होत्या त्या, कोरल्या गेल्या. पण इतर गडप्रमाणे या देखील पायऱ्या उद्ध्वस्त करण्यात आल्या. त्यामुळे कोणत्या तरी प्रतिष्ठान किंवा इतर या लोखंडी पायऱ्या बसवल्या गेल्या असाव्या. कारण इथे तुम्ही खाली बघू शकता जुन्या पायऱ्या दिसतात जरा जरा.
पाठीमागे पोर्तुगीज निशाणी, म्हणजे हे जे पोर्तुगीजांची निशाणी असायची जिथे डोक्यावर बाहेर करायची ती ती देखील दगडामध्ये कोरलेली गेली आहे. तर पोर्तुगीजांनी हा जो गड होता तो घेतला होता आणि त्यांची तेव्हा सत्ता होती या गडावर. आणि या ठिकाणी अजून एक पाण्याचा टाका आहे, ते सुद्धा बघू. ते पिण्यायोग्य तरी नाही पण फ्रीज इतकं तरी थंड नक्कीच आहे. हे बघू शकता, खराब झाले शक्यतो. हे जे माझ्या पाठीमागे बघताय ते आहे किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार. छोटंसं आहे पण थोडी त्याची पडझड झाली. याला कमानी वगैरे असावी शक्यतो, ती आता ढासळली आहे. मंडळी, या जर किल्ल्याचा इतिहास म्हणायचा गेलो तर हा जो किल्ला आहे तो आठशे वर्ष जुना असून या किल्ल्याची जी बांधणी आहे ती शिलारवंशीय राजा भोज याने या किल्ल्याची बांधणी केली. या किल्ल्यावर बरेच म्हणजे असे कितीतरी राजांनी आक्रमण केले. मराठा, मुघल, पोर्तुगीज या किल्ल्यांनी खूप सारे अशी आक्रमणं पाहिलेत, त्यामुळेच या किल्ल्याची अशी नासधूस झाली असावी. तर म्हणजे आपण प्रवेशद्वाराच्या आतून एंटर झालोय आणि पहिल्याची जर इंजिनिअरिंग बघता तर ही जी वाट आहे ती पाण्यासाठी केली गेलेली आहे. ती खूप मोठी आहे, म्हणजे जर वरतून जर पाणी फोर्स नाही आलं तर ते खाली जाऊ नये, एका बाजूने लाईनीत जावं म्हणून यासाठी केलेली वाट. तर बघू शकता ही पूर्ण पुढेपर्यंत गेली आणि तिकडून नंतर एका बाजूला गेली. तर ह्या पायऱ्याने आता आपण वरती जाऊ किल्ल्याच्या माथ्यावर.
आता आपण किल्ल्याच्या माथ्यावर आलो आहोत. पुढे आपल्याला ते मंदिर आणि तोफा बघायला मिळतील, त्यासुद्धा आपण बघू. तर शक्यतो आज गडावर कोणीच नाही आहे, नाही तर खूप गर्दी असते. आज कोणीच नाही आहे, आज तिघच जण आहे आम्ही फक्त. तर माझी फेवरेट जागा म्हणजे तोफा, ज्या फर्स्ट टाइम बघणार आहे. आणि हे जे आहे ते आशेरी देवीचं मंदिर. तर आपला आज जाऊ आपण, बघू. वारली पेंटिंग. त्या मंडळी, या मंदिरातून बाहेर येताना जस्ट बाजूला आपल्याला तोफा मिळते. तर माझी फेवरेट गोष्ट जी असेल तर ती असतील या तोफा. धातूच्या बनवल्या गेले आहेत.
बॅग का नाही?
तीन तोफा आहेत. तोफ गाडे लोकार्पण सोहळा. हे तुम्हाला दाखवतो एकदा, बघा तोफा तुम्ही पण.
हे दगडाच्या आतमध्ये कोरलंय. कातळ आहे आणि कातळामध्ये.
धर्मवीर संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांना धडा शिकवण्यासाठी सन सोळाशे त्र्याऐंशी मध्ये धारापूरची मोहीम काढली होती. त्यामध्ये या किल्ल्याचा देखील समावेश होता आणि हा किल्ला स्वराज्यामध्ये आला. सन सोळाशे सत्याऐंशी मध्ये पोर्तुगीजांनी हा किल्ला पुन्हा आपल्या ताब्यात घेतला. पुढे सतराशे सदतीस मध्ये मराठ्यांनी हा किल्ला पुन्हा एकदा आपल्या हातात काबीज केला.
आता आपण चाललो किल्ल्याच्या एंड पॉईंटला. तिकडचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. यापुढे आपला जो किल्ला आहे तो संपतो, पुढे काहीच नाही. इथून आपला एंड पॉईंट. मंडळी आता पण चालू आहे किल्ल्याच्या पाण्याच्या टाक्याकडे. सो तिकडे जाऊन बघू. तर इकडून आपल्याला तीन पाण्याच्या टाक्या दिसत आहेत.
जाऊन दाखव. नाही जाताना जातो, जाताना फिरून दाखव.
तर मंडळी हिची पण पाण्याची टाकी आहे, त्यांचं पाणी काय पिण्यायोग्य नाही आहे. तिकडचे जे पाणी आहे ते मला वाटतं साफ आहे, सो ते बघू.
हे मधमाशी,
हो
मधमाशीचं पोरं बघ,
अरे कुठे आहे
तो बघ तिकडे,
अरे हा रे,
कुठे आहे?
तो बघ तिकडे.
हां तर मित्रांनो
काय दगड मार
मग
खाली जाऊन.
मधमाशीचा पोळा आहे, दगड मारायचा विचार. तर ते बघू शकता मधमाशीचा पोळा.
भाई ते बुळबुळत आहे, भरपूर आहे बघ.
तर इकडचे जे पाणी आहे ते पिण्यालायक आहे. तर आता आपण हे पाणी पिऊ, बघू. किल्ले वसई मोहीम परिवार. मासा मेला आहे काय?
मासा तो.
नाही, काठी आहे. किती पाणी आण.
अरे ये ना अनुज खाली.
बॉटल
अरे खाली असं काय
खाली आलो की मला वरती चढायला,
पण झाली.
मला वरून
हम्म. अरे बॉटल देतो. जाऊ भरू पाणी.
हम्म. किल्ल्याच्या एंड पॉईंटला आलो होतो. तर झाला आपला आजचा किल्ला एक्सप्लेन पूर्ण. सो पाण्याची टाकी वगैरे तुम्हाला दाखवली, तोफा, इकडचं देवस्थान. सो आता आपण किल्ल्याच्या माथ्यावर आहे, तो बघू शकता संपूर्ण गड.
तर मंडळी, आजच्यापुरती एवढंच. हा जो आपला व्हिडिओ आहे ते तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.